शेतकरी बांधवांनो, हा जो ऊस दिसतोय आता प्लॉटमध्ये जर बघितलं तर कुठंच ऊस पडलेला नाही आहे, एकदम उभा ऊस आहे. तर ही व्हेरायटी आहे CoVSI शून्य एकतीस शून्य दोन, आपण एकतीस झिरो दोन नावानं आपल्याकडे प्रचलित आहे. व्हेरायटी आयडेंटिफिकेशन कसं करायचं आहे तर लीफ शीट जे म्हणतो आपण, म्हणजे हे पानाचं टोपण, हा पानाचा इकडचा हा भाग आणि हा जो आहे तो हा कांडीला चिटकलेला भाग, तर काही ठिकाणी जो आहे तो असा लालसर तो दिसतो. इकडे जरी आपण पाहिलं तर हा अशा पद्धतीचा लालसर तो दिसतो. आणखीन दुसरं एक ओळखायचं पॅरामीटर आणखीन ह्याचं लीफ शीट, जे काही वाढतं लीफ शीट आहे वाढत्या भागाचं, म्हणजे वाड्याच्या साईडचं जे काही लीफ शीट असतं ते जर आपण पाहिलं तर इथं कान असतो. हा जर पाहिला आपण, हा जो आहे हा कानाचा भाग थोडंसं लांब कान असतो हा, इतर व्हॅरायटीच्या कम्पॅरेटिव्ह जर बघितलं हा एक भाग. पुन्हा काटे जर पाहिलं, जसं सहाशे एकाहत्तरला आपण हात नाही लावू शकत तसं इथं नसतं, उगं थोडेसं किंचित, ते पण हवामानानुसार ह्याला काटे येतात, शक्यतो काटे नसतात, कुठं तरी किंचित असे. आता बघा एवढं मी हे केलंय, कुठं तरी एखादा काटा आपल्याला दिसतोय, फार काटे नसतात, अजिबात नसल्यासच म्हणायला हरकत नाही. दुसरं याचं पाचट जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने निघतं, डोळ्यावरचा जो आहे तो भाग अजिबात कुठंच राहत नाही, सगळं अखंड पाचट जे आहे ते डोळ्यावरचा भाग, लीपशीचा भाग हा अजिबात राहत नाही. कुठलंही बघा तुम्ही खालचं जे आहे ते ते सगळं काढलं तर झट निघून जातं. जसं बासष्ट एकशे पंच्याहत्तरचं डोळ्यावर तसं राहतं तसं हे तर नाही आहे, ते व्यवस्थित निघून जातं. दुसरं आणखीन डोळा जर पाहिला आपण तर हो का, डोळा जो आहे तो एकदम गोल आकार आहे, डोळ्याला असं नामाट्यासारखं वगैरे काही नाही, नामोडल्यासारखं नाही आहे, एकदम गोल असा डोळा, वाढत्या भागाचा डोळा आपण बघणं गरजेचं आहे. आता वाढती कांडी जी आहे वरची, हे जर बघितलं हा डोळा असा गोल असा डोळा आहे, पहा हे गोल असा डोळा. आणि हा ऊस कुठं कसंही पाहिलं तर पडत नाही, एकदम खडा असतो, जाडसर ऊस आहे. आता ह्याला काय झालेलं आहे, पाणी कमी पडल्यामुळं तर जरा आता इकडची ही कांडी बारकी दिसते, मात्र हा जर इकडचं हे पाहिलं खूप असं उत्कृष्ट असं वाढ, एकदम असं बांबूसारखं दिसतंय, खडा ऊस असतो. पानाच्या बाबतीत बाहेरून जर आपण बघितलं, पानं जर बघितले तर आता जसं <clears throat> CoVSI आठ हजार पाच असेल किंवा इतर व्हरायटीज जर आपण बघितलं तर एकदम शेंड्याकडं जे आहे ते शेंड्याच्या साईडला हा पोर्शन जो आहे तो झुकलेला असतो, मात्र ह्याचे पानं जे आहेत ते एकदम मधातूनच झुकलेले असतात. तर ही आहेत ह्या व्हरायटीचे आयडेंटिफिकेशनचे कॅरेक्टर. हा प्लॉट जो आहे तो श्री देशमुख यांचा प्लॉट आहे, केस तालुक्यातलं गाव. तर ह्या अशा पद्धतीनं खडा ऊस दिसतो. लोळण्याचं प्रमाण अजिबात नाही आहे, अजिबात लोळत नाही. अशा पद्धतीचा हा खडा ऊस दिसतो. पानं बघा तुम्ही, लक्षात येईल की मधातून जे आहे ते सगळे पानं झुकलेले असतात. बरेच शेतकरी आता बासष्ट एकशे पंच्याहत्तरलाच एकतीस झिरो दोन म्हणतायत, तर जमीन आसमानचा फरक आहे. बासष्ट एकशे पंच्याहत्तरला कान नसतो. ह्या व्हरायटीला जर तुम्ही बघितलं, आता ह्या साईडनं जर बघितलं तर हा इथं कान आहे ह्याला बघा, हा इथं जो आहे तो हा कान, हा हा जो दिसतोय तो हा कान आलेला. ब्लर होतोय थोडासा कॅमेरा. आणि हे बांडीचं जर बघितलं तर एकदम असं जाडसर येतं बघा. हे नंतर आलेला ऊस आहे, असा टिपेऱ्याची टिपेऱ्या व्हायचं आहे. मी जसं यापूर्वी म्हटलं होतं तसं अशा पद्धतीचा हा ह्याला कान येतो.